रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अरे यहाँ बैठो ना, क्या है देखते बस ना.
चहा बघ ना.
आहोत. मात्र त्यासोबत आता एक राजकीय भेटीगाठींचं सत्र सुद्धा सुरू होत आहे.
कसलं?
राजकीय भेटीगाठींचं सत्र एक सुरू होत आहे गणेशोत्सवात. गणेशोत्सवासाठी राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना निमंत्रण दिलं आहे. यापूर्वी बघितलं की राज ठाकरे हे स्वतःहून बऱ्याच वर्षांनंतर मातोश्रीवर गेले होते, तेव्हा चर्चा होती की आता मातोश्री शिवतीर्थला कधी जाणार. तर आता उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत हे गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी, गणपती आस्थापनेच्या दिवशी राज ठाकरेंच्या घरी जाणार आहेत. तुमची प्रतिक्रिया काय?
तुम्हाला दुसरे विषय नाही वाटत? तुमचे चॅनल कुठला?
24 तास नाही, सगळ्याच चॅनलला पडलेला प्रश्न आहे हा, सगळ्याच माध्यमांना तुम्ही व्यक्त होत असता.
नाही नाही नाही, सगळे चॅनल नाही, पण तुमचा कुठला सांगा.
माझं झी 24 तास.
ते कोणाच्या घरी गेल्याने, कोण कोणाच्या घरी गेल्याने काय फरक पडतो राजकारणावर? जे BSTच्या निवडणुकीत जे झालं तेच रिझल्ट सगळे लागणार. त्यांचं राजकारण संपलंय. कोण कुठे जा, काय जा, का दाखवताय तुम्ही मला कळत नाही. आम्हाला रस नाही आहे त्यांच्यामध्ये.
सोबतच आज गणेशोत्सवानिमित्त कोकणात आपण म्हणजे आधी पण कोकणात ट्रेन, विशेष ट्रेन सोडलेल्या होत्या, आजही विशेष ट्रेन सोडत आहेत. मुंबईकर चाकरमानी जे आहेत त्यांची प्रतिक्रिया कशी आहे? कारण आम्ही बघतोय की भरभरून जात आहे ट्रेन, रोरो सुविधा नव्याने आपण सुरू करतो.
आम्ही प्रतिक्रिया विचारत नाही. त्यांची व्यवस्था हे सेवेच्या रूपाने आम्ही करतोय. त्यांना जो कोकणात जायला गणेशोत्सवानिमित्त त्रास होतो तो होऊ नये, सुलभतेने ते जावे परत यावे यासाठी ही सेवा आम्ही सुरू केली आहे.
साहेब, दुसरं एक, जरांगे पाटील पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या संदर्भात आझाद मैदानावरती आंदोलन करण्यासंदर्भात येत आहेत. सरकारला त्यांनी डेडलाईन दिलेली आहे, त्यावरती आपण कसं पाहता? वारंवार मागण्या या वाढत आहेत जरांगे पाटलांच्या.
हा प्रश्न वेगळा आहे. आम्ही इथे आलो आहे गणेश उत्सवासाठी. कोकणात जाणाऱ्या ट्रेनमधून प्रवाशांना प्रवास चांगला व्हावा, सुखाचा समाधानाचा व्हावा म्हणून शुभेच्छा घेऊन आलो. जरांगे पाटील येत असतील तर ते मराठा समाजाच्या आरक्षणासाठी येत आहेत, त्यांना तो अधिकार आहे.
भारतीय घटनेने अधिकार दिला आहे, कोणी कुठेही जावं, त्याप्रमाणे येत आहेत, मागणी करतायत, एवढंच आमची भूमिका आहे. येत असतील, बोलून जात असतील तर काही हरकत नाही.
साहेब, दुसरीकडे कोकणवासियांसाठी खड्ड्याचं विघ्न हे काही संपता संपत नाही आहे. मधला जो एक पॅच आहे म्हणजे मुंबईपासून रायगडच्या दरम्यानचा हा रस्ता खूपच खड्डेमुळे त्रास होतोय त्या ठिकाणी जाणाऱ्यांना. नेमका हा रस्ता कधी कंप्लीट होणार, त्याच्या डेडलाईन वारंवार पुढे ढकलल्या जात आहेत, त्याकडे आपण कसं पाहता आणि आपण स्वतः केंद्रीय नेत्यांशी बोलून लवकरात लवकर हा प्रश्न कसा मार्गी लागेल आणि कोकणवासियांचा प्रवास हा कसा सुखरूप होईल?
हा मी नितीन गडकरींशी बोललो होतो, त्यांनी गणपती उत्सवापूर्वी या रस्ता पूर्ण करणार सांगितलं होतं. आज ही परिस्थिती पाहिल्यानंतर परत त्यांना सांगेन किती दिवसात पूर्ण करणार आहात ते सांगा आणि दर्जेदार रस्ता होणार की नाही मी विचारेन आणि त्या मीडियाला सांगेन, आजच सांगेन.
एक बैठक आज सरकारची महाराष्ट्र सरकारकडनं आयोजित करण्यात आली होती, व्हिजन डॉक्युमेंट प्रारूप मसुद्याची. महाराष्ट्राच्या विकासाचं जे व्हिजन डॉक्युमेंट आहे त्याविषयीची ही बैठक होती.
कोणाची
महाराष्ट्राच्या विकासाकरता दोघेही करतायत, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री.
कोण करतंय? हा,
मुद्दा एवढाच आहे की विरोधकांकडनं आता प्रश्न उपस्थित केला जातोय की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकाच विषयावरची ही बैठक दोन वेगवेगळ्या वेळांना स्वतंत्र पद्धतीने लावलेली आहे. विरोधकांनी यावर सवाल उपस्थित केलेत की महाराष्ट्र सरकारमध्ये समन्वय नाहीये.
समन्वय आहे ना. हे काय आहे, विकासाबद्दल हे घेणं हे चुकीचं नाही ना. याच्या दोघांच्या स्पर्धेचा प्रश्न नाही आहे, एकमेकाविरुद्ध नाही आहे. महाराष्ट्र विकासाची माहिती द्यायची आहे, त्यामुळे वेगळं काय नाही, प्रत्येकाने आपापल्या परीने द्यावं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि बिहार में चुनाव है, बिहार में चुनाव
बिहार आज नहीं,
राहुल गांधी वोट चोरी के लेकर आरोप लगा रहे हैं, मुख्यमंत्री पर भी लगा रहे हैं, सभी लोग पर।
वो राहुल गांधी और उद्धव ठाकरे दोनों जिस तरह बयान दे रहे हैं, बयानबाजी कर रहे हैं, वो लोगों के लिए, लोगों के हित में नहीं है और चुनाव के लिए भी कुछ उससे बोलने से फर्क पड़ने वाला है ही नहीं.
भारत पाकिस्तान को मैच को लेकर भी कह रहे हैं कि ऑपरेशन सिंदूर करेगा।
जान दे, चल छोड़ो, आप खत्म करो.
सर, नगर विकास विभाग हा मुख्यमंत्र्यांची नाराजी आणि जरांगे पाटील एकूणच या दोन्ही गोष्टी आपण पाहतोय की नगर विकास विभागात स्वतः मुख्यमंत्र्यांनी काम व्यवस्थित होत नसल्याबाबतचा सूचना दिलेल्या आहेत, त्यावरनं नाराजी ही शिंदेमध्ये प्रामुख्याने दिसते. दोन कॅबिनेटला ते उपस्थित राहिले नाहीत असं देखील.
दोन मंत्र्यांमध्ये कुठली नाराजी असेल, काय असेल, तुम्ही सांगितलं तर मी चौकशी करेन, त्यांनाही फोन करून सांगेन, पण त्या हा मीडियाचा विषय माझ्या बाबतीत होणार नाही.
त्यासोबतच आपण महसूल वाढीच्या दृष्टीने, राज्याच्या महसूल वाढीच्या दृष्टीने आपण मद्यविक्री दुकानांचे परवाने अधिकचे दिले होते. अजित पवारांनी तो निर्णय घेतला. विरोधकांनी आक्षेप घेतलेला आहे या धोरणानंतर जे काही परवाने वाटले गेले त्यामध्ये राजकीय नेत्यांशी जवळीक असणाऱ्या त्यांच्या परिवारातीलच अनेकांचे परवाने आहेत असा आक्षेप विरोधकांचा आणि विशेषतः भाजप नेत्यांशी संबंधित असलेल्यांचा हे परवाने आहेत, 30% परवाने.
जास्त 30% परवाने हे राजकीय लोकांचे संदर्भात लोकांना दिलेले आहेत असं.
नो कॉमेंट्स. मला याच्याबद्दल काय माहिती नाही, माहिती घेतल्यानंतर मी बोलेन.
साहेब, एक नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेवरनं भाजप आणि शिवसेना म्हणजेच शिंदेच्या शिवसेनेत कुठेतरी वादाची ठिणगी पडत आहे. प्रभाग रचनेत मोठा घोळ घालत असल्याचा, भाजप नगरसेवकांना टार्गेट केलं असल्याचा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. त्याकडे नेमकं कसं पाहता? तर प्रभाग रचनेवरनच.
मला माहित दोन्ही आता घे बघा, काय माहिती नसेल तर आपण का अज्ञानामध्ये हे मीडियाला सांगावं, आता शक्य नाही आहे. दुसरं काय असेल बोला, बाकी काही नाही. Thank you.